नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग एकशे अकरा. हो रे, ती बघ कशी खाऊ की गिळू या नजरेने मोठ्यांना पाहत आहे. तसं त्याचं बोलणं ऐकून आता श्रीही तिच्याकडे पाहत म्हणतो, पण मला कळत नाही, आकांक्षाचं ठीक आहे, पण काका व बाबा अभिमन्यूला जावई बापू का म्हणत आहे? त्याने मनातली शंका बोलून दाखवली. अरे भाई, पण आता केतनच्या लक्षात आलं आणि त्याने डोक्यावर हात मारला. या सगळ्या गडबडीत भाईला सांगायचं राहिलं होतं मोठ्यांकडे. बरं चल, सध्या आत, मी तुला निवांत सांगतो. केतन त्याला काही बोलणार तोच त्याने आकांक्षा व अभिला हे सगळे मोठे आत घेऊन जाताना पाहिले आणि हसत म्हणाला, अरे हे काय, ह्यांनी तर मला ओवाळली नाही. म्हणजे मी इतक्या दिवसात इतक्या महिन्यांनी आलोय तरी यांना माझी काहीच पडली नाही. पण तो मात्र आता आपल्या घरच्यांना पुरता वैतागत म्हणाला, त्यांना नाही काही पडली तर नको पडू देत भाई, पण अजून तुझी ही प्यारी बहिणा चिऊ आहे ना अजून. तोच आपल्या हातात आरतीचं ताट घेऊन केतू हसत म्हणते. घरचे खरंच त्या दोघांमुळे या आपल्या लाडक्या पाखरांना विसरून गेले होते. राजश्री आई जीचं केतकी आणि श्रीविना पान हलत नव्हतं कधी इतक्या वर्षात, ती सुद्धा आज या दोघांना पार विसरून गेली होती. तिने या दोघांवरून बोट फिरवून माया मोडण्यासाठी केतूच्या हातात आपल्या आरतीचं ताट दिलं होतं, आपलं आरतीचं ताट दिलं होतं आणि तेच घेऊन ती आपल्या लाडक्या भाईसमोर आली होती. हो, ते तर आहेच ग, म्हणत त्याने परत रुमाल डोक्यावर ठेवला आणि तिने प्रेमाने बघत त्याला ओवाळले आणि त्याच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. त्याने खूप आनंदाने तिला आशीर्वाद दिला. केतन मलाही ओवाळ आणि पाया पड म्हणून तिला चिडवत होता नेहमीप्रमाणे, आणि तिची आपल्या भाईकडे तक्रार करणं चालू होतं. तात्या, तुम्ही आत नाही गेलात? ते तिघे आत जातच होते की वाड्याच्या बाहेरच त्यांना तात्या दिसले, ज्यांचे डोळे पाणावले होते हा भावा बहिणींचा प्रेम पाहून. केतूने त्यांना पाहताच विचारलं. तिलाही आश्चर्य वाटलं. अरे, असं कसं आत जाणार, माझ्या चिमण्या पाखरांना असं बाहेरच ठेवून? ते आपले ओले डोळे हलकेच पुसत म्हणतात, खूप छान, असंच पोरांनो जीव लावा एकमेकांवर. श्री त्यांच्या पाया पडतो तसं ते हसून त्यांची पाठ त्याची पाठ थोपटत म्हणतात, हो तात्या, मी तर माझ्या भाईपासून कधीच दूर होणार नाही, मग कितीही वहिनीने मला हाकललं तरी. ते चौघे आत येत होते आणि समोरच असलेल्या आकांक्षाला पाहून मुद्दाम केतकी बोलते, आणि आई काकी विसरून गेल्या ना तरी भाई डोंट वरी, ही तुझी बहीण कायम असेल हो तुझ्याबरोबर. आणि त्याचबरोबर आता दुसरा टोमणा आपल्या लाडक्या राजश्री काकीला पाहत ती म्हणते आणि श्रीभाईच्या कुशीत शिरते. ओ तरीकी.
तिचा आवाज ऐकून आणि त्या चौघांना पाहून आता या चौ दोघींच्या चूक आपली लक्षात येते आणि राजश्री कपाळावर हात मारतच त्या चौघांजवळ येते. सॉरी सॉरी श्री, अरे ते तू तू चल बाहेर, मी आत मी आत्ता ओवाळते. पण तिला काय बोलावं कळत नव्हतं. ती गडबडून गेली आणि त्याचा हात धरत त्याला बाहेर न्यायला लागली. अगं अगं धाकटं सूनबाई. पण आता तात्या तिला बोलतात, आपल्या चिवने ओवाळले आहे, चला आता आत. ते तिला हसून बोलतात. तिची उडालेली तारंबळ पाहता त्यांना जाम हसू आले होते. आता त्या सासवा होणार होत्या दोघी दोघीही, पण अजूनही राजश्रीचा अल्लडपणा काही जात नव्हता. सॉरी ह श्रीबाळ, ती त्याच्या गालाला हात लावून म्हणते. तिला खरंच आता कसं तरीच वाटत होतं आपलं असं आपल्याच मुलाकडे दुर्लक्ष केल्याने. It's okay गाई, होतं असं कधी कधी, तो मात्र हसून म्हणाला आणि तिच्या पाया पडला. औक्षवंत हो, यशस्वी हो म्हणत राजश्रीनं आशीर्वाद दिला खरं, पण मनातून ती खूप नाराज झाली होती आपल्या या धांदरटपणाला. रिलॅक्स आई, अगं खरंच काही प्रॉब्लेम नाही. तू नाही केलं तरी चिवनं केलं ना, मग बस झालं. तो खूप समजुतीनं बोलत होता. असं कसं बाई, तुला चालत असेल ना आपल्याला असं इग्नोर केलेलं, पण मला नाही चालणार. मला जाम राग आलाय. अजून यांचे जावई आणि सुनबाई आलेही नाहीत ऑफिशियली, तोपर्यंत या आपल्या घरच्या चिमणा पाखरांना विसरून गेल्या. मग ते आल्यावर तर काय? केतू थोडं रागात बोलत होती, पण त्याचबरोबर तिची नजर थोडं दूर आपल्या लाडक्या बाबाजवळ उभ्या असलेल्या अभिवरही होती. हो ना, मलाही नाही आवडलं तुम्हा मोठ्या लोकांचं वागणं. हे असं कोण करतं का? केतनने तिला कधी नव्हे ती साथ दिली. केतन, आता तूही या ड्रामेत सामील झा या ड्रामात सामील झाला? रणवीरने डोळे फिरवत म्हणतो. काय रे, कधी तुला दुर्लक्ष केलं रे आम्ही? हो ना. आणि काय ग केतू, तू आधी आली तर आम्ही तुला ओवाळले नाही का? हां, जरा तुझ्या भाईबाबत दुर्लक्ष झालं आमचं आणि त्यासाठी आम्ही माफी मागतो श्री. यापुढे असं नाही होणार हो. आता दीपानेही रणवीरच्या बोलण्यात तरी ओढत पुढे सरसावत म्हटलं. भाई असो वा केतन, आम्ही तिघेही या घराची जान आहोत आणि तुम्ही आमच्यापैकी एकाला जरी दुर्लक्ष केलं तरी आमच्या तिघांना केल्यासारखेच आहे. आणि आई, आरती केलीस खरी, पण तुझा जावई आला आणि तू मला मागे सरकावून पळत गेली. आता तिने आपली तक्रारी गाल फुगवून म्हटली. That's not fair Deepaji. तुम्ही दोघी माझ्या मुलीसोबत असं कसं काय वागू शकलात? आता रणवीरने आपली बाजू उलटली. खरंच केतूचा असा चेहरा तो पाहू शकणार होता काय? आई, मी काय म्हणतोय? तोच या सर्वांचं बोलणं ऐकून आता अभि दीपाकडे सरकला. तुम्हाला जळाल्याचा काही वास येत नाही का हो? तो राजश्री आणि दीपाला डोळा मारून म्हणतो आणि दोघी गालात हसतात. हो, मला तर वासच काय बाबा, तात्या, धूर धूर दिसतोय हो, असं म्हणून केतकी त्याच्याकडे डोळे बारीक करून म्हणते आणि रागातच आत आपल्या खोलीत निघून जाते.
जावई बापू तुम्ही सुद्धा, राजवीर हसूच म्हणतो. एक एक मिनिट. हे सर्व हसत असतानाच आता अचानक श्रीमध्ये ओरडतो. आकांक्षाला सुनबाई म्हणता तिथपर्यंत माहीत आहे मला, पण ह्याला तुम्ही जावई बापू का म्हणत आहात? इथे मी नसताना अजून काही घडलं आहे का? तो सगळ्यांकडे संशयित नजरेनं पाहत होता. मोठी लोक ह्याला सांगायचं राहिलंच की या आविर्भावात पाहत होती. ओफो भाई, तू अजूनही तिथंच अडकून पडला आहेस. केतन हसून त्यांच्या खांद्यावर हात टाकत म्हणतो. हे बघ, आता तुला जाणून घ्यायची घाई लागली आहे तर सांगतो, ऐक. केतन उगीच सस्पेन्स क्रिएट करत म्हणतो. हां बोल आता लवकर, माझे कान उघडेच आहेत. पण यावर आता श्री त्याचा हात खांद्यावरचा काढत वैतागत म्हणतो. अरे भाई, इतका का वैतागतोय, आता सांगतोय म्हटलं ना. पण केतनही काय त्याला दाद देतोय. त्याने परत खांद्यावर हात ठेवला, पण लगेच काढलाही, कारण भैयाची ती एक नजरच त्याच्यासाठी काफी होती. मला सांग तू, हा अभि कुणाला आई म्हणाला आणि बाबा कुणाला बोलत आहे? अरे केतन, तो आधीच रागवला आहे आणि त्याला अजून काय पझल घालत बसला आहेस? पण आता रणवीर आपली चूक सुधारण्यासाठी त्या दोघांजवळ जात म्हणतो. अच्छा, मी खोडी घालतोय. अरे बाबा, ह्याला साधं गणित कळेना, पाच एके किती, आणि हा काय माझं पझल सोडवणार? पण यावर केतन मस्करी करत सगळ्यांकडे हसून पाहत म्हणतो खरा, पण परत शांत बसतो, कारण सगळे त्याच्याकडे रागाने पाहत जे होते. भाई, मी तुला सोप्या भाषेत सांगतो. सांग बाबा, सांग लवकर. आता मात्र आपला श्री जाम चिडला होता. अरे आता बोल ना, नुसता ढिम्मच होऊन खानाखुना काय करतोय? केतन त्याला केतू जिकडे गेली तिकडे आणि नंतर अभिकडे निर्देश करत होता. सांगण्याचा प्रयत्न चालू होता की केतूच्या आणि अभिच्या नात्याबद्दल, पण श्रीला त्याच्या या खानाखुना काही केलं उमगत नव्हत्या. केतन, तू थांब, मी बोलतो त्याच्याशी, पण आधी आपण जेवण करूयात. प्रवास करून सगळे दमले असतील. तोच तात्या आत्ता या सगळ्यांमध्ये पडतात आणि म्हणतात. तसं सगळे बर म्हणतात आणि रणवीरही सुटकेचा निश्वास टाकतो. आता तात्यांनीच घेतली आहे जिम्मेदारी म्हटल्यावर सगळे रिलॅक्स होतात. हो तात्या, तुम्हीच आता त्याला काय ते सांगा. राज, चल आपण जेवायला वाढूयात. केतन जा, चिऊला हाक मार, जेवायला बोलव. दीपा तात्यांना म्हणते, नंतर लगेच राजश्री व केतनलाही सांगते. आई, मी नाही हं. पण केतन माघार घेतो. ठीक आहे, मी जातो माझ्या चिमणीला बोलवायला, म्हणत रणवीर लगेच तिच्या खोलीकडे जातो. मीही येते काका म्हणत आकांक्षाही रणवीरच्या मागे जाते. तिलाही फ्रेश व्हायचं होतं आणि तिची सोय केतूच्या खोलीत केली आहे हे वाड्यात येता येता दीपाने तिला सांगितलं होतं. दीपा व राजश्री किचनमध्ये जातात ताटं वाढायला, तर केतन अभिला घेऊन त्याची खोली दाखवतो आणि फ्रेश होऊन या, मी आहे बाहेर असंही सांगत हॉलमध्ये येतो, जिथे आता फक्त राजवीर आणि तात्याच असतात.
केतन, फार नटखट झालास हा आजकाल तू, राजवीर त्याचा कान पकडत म्हणतो. हो ना, खूपच नाठाळ झालेत आमचे हे पाखरू, तात्याही त्याला साथ देत म्हणतात. काका, आ दुखतोय ना, तो त्यांचा हातावर हात ठेवून म्हणतो. आणि मी काय केलं असं? गुस्सातच बोलतो. तुम्ही सगळे दरवेळी मलाच का बोलतात? ओले माझ्या सोन्या, सगळे तुलाच बोलतात. तोच तिथे आता दीपा येत बोलते. केतनच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते. हो आई, तुम्ही सगळे मलाच बोलतात. हम्म, मी तुमचा नाही ना कोणी? तो थोडासा आता गाल फुगवतो. केतन, पण ते ऐकून दीपाला वाईट वाटतं. ती थोडं मोठ्या आवाजातच बोलते. केतन, असं काय म्हणतोय तू? पहिल्या बहिणीला सॉरी बोल. पण यावेळी राजवीरही चिडतो केतनवर. आई आई सॉरी सॉरी, म्हणजे मला, तो पटकन दीपाकडे जात बोलतो. हो, पण तू ते बोललास ना केतन, असं म्हणून दीपा आपल्या डोळ्याला पदर लावत परत किचनमध्ये निघून जाते. तो हाका देत होता, पण ती ऐकायला तयार नसते. केतन, तू हे बरोबर नाही केलंस. तुलाही माहीत आहे दीपा वहिनीचं किती तुझ्यावर प्रेम आहे ते. तिने कायम चिऊच्या आधी तुला प्राधान्य दिलं आहे. राजवीरही उदास होऊन आपल्या खोलीत जातो. तात्या, तात्या, मला आईला नव्हतं असं बोलायचं. मला माहीत नाही का की चिऊपेक्षा तिचा माझ्यावर किती जीव आहे ते. मला माझ्या त्या बाईची आठवण कधीच आली नाही, कारण तिने कधीच लहानपणी माझ्यावर जीव लावला नाही. पण दीपाईने कायम माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. मला हवं ते सर्व दिलं, पण त्याचं महत्त्वही तिने पटवून दिलं आधी आणि मगच. ज्यामुळे काय आपण चुकीचं करतोय काय नाही त्यासाठी मला मदतच होत गेली. तुम्हाला आठवतंय तात्या, गेल्या वर्षी ती रणवीर बाबांशी किती भांडली होती ते माझ्यासाठी? दोन दिवस दोन दिवस बोलत नव्हती ती. तसा तात केतन तात्यापाशी येऊन त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून बोलायला लागला. तेही त्याच्या केसावरून मायेनं हात फिरवत होते. शेवटचं वाक्य बोलताना त्याने आता परत तात्यांकडे पाहिले, तसं हो मध्ये त्यांनी मान हलवली. बाबांची इच्छा होती मीही या दोघांप्रमाणे सायन्स घ्यावं, पण मला आर्ट्सला जायचं होतं घ्यायचं होतं, कारण मला माझा वेगळा ठसा उमटवायचा आहे तात्या. एक असं कार्य करायचं आहे की गायकवाड घराणे या दोघांप्रमाणे जसं वेगळ्या उंचीवर पोहोचलं तसं मलाही बिझनेसमध्ये, तेही फॅशन वर्ल्डमध्ये येऊ, जिथं आपलं असं कुणी नाही. तो आपली स्वप्न सांगत होता. त्याचे डोळे चमकत होते. हो केतन, मला माहीत आहे. आणि यात फक्त माझी किंवा थोरल्या सुनबाईचीच नाही तुला साथ आहे असं नाही, तर पैलवानही तयार आहे. तुलाही चांगलं माहीत आहे. पण सध्या तू तुझ्या आईचं मन दुखावलं, ते त्याला समजावत बोलतात. पण तात्या, तो बोलणार की, हो केतन बाळा, मलाही माहीत आहे की तुझ्या मनात काहीच नाही तसं. तू तर ते असंच बोलून गेला. पण पण ते वाक्य ऐकल्यावर तिला वाईट वाटणं साहजिकच आहे ना पाखरा. ती उदास होणारच ना. तात्या त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात. हम्म, खरे. मी आता तिची माफी मागतो आणि डोंट वरी तात्या, ती आपल्या या नादान बुद्धू केतनवर जास्त वेळ राग धरून बसणार नाही. तो हलकं हसत म्हणाला. कोण म्हणते रे आमचा केतन बुद्धू आहे ते? सांग बरं. तोच तिथे आता दीपा येत म्हणते. तिने या दोघांचं बोलणं ऐकलं होतं. आई, आई सॉरी. आईला पाहून त्याला आनंद होतो तसा तोही लगेच आपल्या आईच्या जवळ जात बोलतो. मला तसं नव्हतं म्हणायचं ग. तो खूप इमोशनल होऊन बोलत होता. हो रे राजा, मला माहीत आहे की तुला नक्की काय म्हणायचे तर, आणि म्हणूनच मी आधी जरी उदास झाले असले तरी परत तुझा विचार केला आणि तुझ्या भावना नकळत मला कळालं आहे. माझा मुलगा मला गमतीत बोलला हे न कळायला ही दीपाई काय बुद्धू आहे काय? ती शेवटचं वाक्य हलकं हसत म्हणाली. हम्म, माझी दीपाई आणि बुद्धू काहीतरीच काय. तो तिच्या मिठीत शिरत म्हणाला. ती खरी तर खूप उदास झाली होती, पण तिला आपली चूक लक्षात आली होती. आजकाल ही तरुण मुलं आपल्या सख्या आईवडिलांनाही अशाच पद्धतीने बोलतात. मग तो बोलला तर काय एवढं मनाला लावून घ्यायचं, असा विचार करत ती बाहेर आली तर तात्या आणि त्यांचं बोलणं ऐकून तिला समजून चुकलं की आपण परत एकदा गैरसमज करून घेतला होता आणि म्हणूनच आता मोकळेपणाने ती त्याला बोलली. नंतर तो घरातील कामात तिला मदत करू लागला. ताट वाट्या डायनिंग टेबलवर आणून ठेवत होता. किती सुंदर फॅमिली आहे. एकत्र कुटुंब पद्धत अजूनही रणवीर बाबा आणि दीपाईमुळेच टिकली असेल या घरात. भाग्य लागतं या घरात येण्यासाठी. हे सर्व दुरूनच पाहत असलेला अभि स्वतःशी बोलतो. त्याला आता या तिघांचा हेवा वाटत होता. हो, बरोबर बोललास तू अभिमन्यू. तोच त्याच्या खांद्यावर हात पडताच तो मागे वळून पाहतो तर तात्या असतात. पण एकत्र कुटुंब पद्धतीत फक्त एकाचा किंवा दोघांचाच हात नसतो. हे नातं टिकवण्यासाठी दोन्ही बाजूंनी गरज असते. पैलवान आणि थोरल्या सुनबाई या घराच्या बेस असल्या तरी माझा धाकटा मुलगा राजवीर आणि धाकट्या सुनबाई राजश्री या घराच्या त्या बेसवर उभारलेल्या घट्ट रोवून उभ्या असलेल्या भिंती आहे. बेस म्हणजेच माझा पैलवान रणवीर आणि दीपा या दोघांनी हे घर बांधून ठेवायचा प्रयत्न केला असला तरी तो पडणार नाही हा विश्वास जसं त्या घट्ट रोवून उभ्या असलेल्या भिंती सांगतात तसं हे दोघे राजवीर आणि राजश्री काम करतात. तेही रा रणवीर आणि दीपाच्या या अतूट विश्वासाला तडा जाऊ न देण्याचं काम करतात. आणि म्हणूनच आज हा गायकवाड वाडा असाच अजूनही सदाबहार आहे आणि राहणार आहे कायम. तात्या बोलत होते आणि त्यांच्या डोळ्यात आपल्या या चारही मुलांबद्दल एक वेगळाच अभिमान दिसून येत होता.
हम्म, बरोबर बोललात तात्या. नुसता पाया भक्कम असून असूनही कधी कधी चालत नाही. भिंतीवर जर चिरा पडल्या तर ती भिंत कधीही कोसळते. म्हणून तर सिमेंट लावून त्या अजून भक्कम केल्या जातात. आणि तात्या, तुमच्या या वाड्याचं यांचं सिमेंट तुम्ही आहात असं मला प्रकर्षाने जाणवू लागलं आहे. तोही त्यांच्याच भाषेत बोलून गेला. अरे वा अभिमन्यू, तू तर आमचा जावई म्हणून आत्ता शोभून राहायला लागलास की. तेही त्याचं बोलून ऐकून गोड हसत म्हणाले. पण हे सिमेंट आता कधीही पडू शकतं. त्यामुळं या नवीन पिढीचा या जुन्या पिढीवर दुसरा हात मारला गेला की मग माझे घरकुल अजून घट्ट होईल. ते त्याची पाठ थोपटत म्हणतात. हो नक्कीच तात्या. तिथे आता श्री येऊन बोलतो. त्याने या दोघांचं बोलणं ऐकलं होतं आणि अभिमन्यू त्याला मनापासून आवडला होता. पण अजून तर त्याला धक्का बसायचा होता की तो त्याचा आता दाजी बनणार आहे ते. क्रमशः तात्या आणि अभिमन्यूच्या मधील संवाद तसेच केतन आणि तात्यांमधील संवाद वाटून तुम्हाला काय वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.